श्री लक्ष्मी फॅशन बुटीकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी मटका गळा कटिंग सांगणार आहे. 1.5 इंच गळा रुंदी घ्यायची आहे. गळा लांबी ही 10 इंच घ्यायची आहे. व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे. 10 इंच गळा लांबी घेतल्यावर त्या ठिकाणी 3.5 इंच असे मार्किंग करून घ्यायचं आहे. खालील बाजूला मटका आकार देण्यासाठी व्यवस्थित असं आखून घ्यायचं आहे. आखून झाल्यानंतर व्यवस्थित मटका आकार द्यायचा आहे. 3.5 इंचावर आपल्याला मटक्याचा आकार देण्यासाठी खालून गोल घेऊन वरती मटका आकार द्यायचा आहे. 3.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे. वरती दाखवल्याप्रमाणे आपल्याला तसं करून घ्यायचं आहे. नंतर व्यवस्थित कट करायचं आहे. दाखवल्याप्रमाणे गळा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. अस्तरवर आपण गळ्याचा आकार कट केलेला आहे. मटका बंद बाजूने गळा नेहमी कट करायचा आहे. ब्लाऊज पीसवर आपण नंतर अस्तर ठेवलेलं आहे. व्यवस्थित अस्तर असं ठेवून घ्यायचं आहे, पिनअप करायचं आहे. नंतर ते मशीनवरती अर्धा इंच असं अंतर ठेवून शिलाई द्यायची आहे. व्यवस्थित शिलाई झाल्यानंतर शिवलेला भाग आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झालेली आहे. आता कट करायचा आहे. खालचा भाग आपण शिलाई मारून घेत आहोत. खालच्या भागाला शिलाई मारून झाल्यानंतर वरचा गळ्याकडचा ब्लाऊज पीसचा भाग जो बाकी आहे तो कट करून घ्यायचा आहे. हा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं कटिंग करायचं आहे. तो भाग कट करून घेतल्यानंतर सरळ करून घ्यायचा आहे. सरळ कापड ठेवून अस्तरवर आपण शिलाई मारून घेतलेली आहे. आता हे भाग उलटा केल्यावर सरळ भाग आपला समोर येतो.
उलट्या भागाकडून कधीच शिलाई मारायची नाही, सरळ भागावर अस्तर ठेवून शिलाई मारायची, तेव्हा ते सरळ तयार होतं.
Every night, every night, every night I wait. Paradise, paradise seems so far away.
अशा प्रकारे आपला मटका गळा तयार झालेला आहे.
Still I try, try to buy myself some time to get me to that place. All I want, all I want, all I want is you.
अशा प्रकारे मटका गळा तयार.
Staying up, staying up till we want to.
धन्यवाद.
Tell you what, tell you what.